नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याविषयी जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या पण येत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या सप्टेंबर महिन्यात झाला असेल तर अशा व्यक्ती या उदार मनाच्या असतात. यांचा स्वभाव हा रागीट असतो. स्वतःचं दुःख कधी कोणाला ह्या सांगत नाहीत. यांच्यामध्ये नवीन काही शिकण्याची, समजण्याची क्षमता दुसऱ्यांपेक्षा जास्त असते. स्वतःला कसं नेहमी अपडेट करायचं हे यांच्याकडून शिकावं. या स्वतःच्या प्रगतीसाठी थोड्या स्वार्थी पण असतात. ह्या प्रयत्न नाही तर खूप मेहनत वर विश्वास ठेवतात. घरात अव्यवस्थितपणा यांना आवडत नाही. सगळ्यांना सोबत घेऊन चालण्यात यांना खुशी असते. जीवनाच्या प्रती यांचे विचार स्पष्ट असतात. यांना किती, केव्हा, कधी काय पाहिजे आहे हे यांच्या डोक्यात क्लिअर असतं. ह्या कोणावरही लवकर विश्वास ठेवत नाहीत व ज्यांच्यावर विश्वास ठेवतात त्यांना आपले चांगले मित्र बनवतात व त्यांच्याप्रती नेहमी इमानदार असतात. ह्या सौंदर्यप्रेमी असतात. यांचं प्रकृतीवर खूप प्रेम असतं, म्हणून यांना अशा ठिकाणी फिरणं फार आवडतं जिथे प्राकृतिक नजारे खूप सुंदर असतात. काम व करिअरला घेऊन नेहमी सतर्क असतात. प्रत्येक काम ह्यांना वेळेवर पाहिजे असतं, पण कधीकधी या दुसऱ्यांच्या वेळेची कदर नाही करत. खूप लोक यांना आपले आयडियल मानतात. ह्या खूप भावूक देखील असतात. यांनी आपल्या रागावर कंट्रोल करणं खूप जरुरी आहे. कधीकधी दुसऱ्यांच्या नजरेने पण जग बघावं असा यांना सल्ला दिला जातो. अशा प्रकारे सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.